आमश्या पाडवी, गोपीचंद पडळकर, राजेश विटेकर, प्रवीण दटके आणि रमेश कराड विधान परिषदेतून विधानसभेत आलेल्या ह्या 5 आमदारांच्या रिक्त जागेवर निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. येत्या 27 मार्च रोजी यासाठी मतदान प्रक्रिया पार पडेल. तर त्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता निकालही लागणार आहे. 10 मार्चपासून ते 17 मार्चपर्यंत इच्छुक उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. तर 18 मार्च रोजी या उमेदवारांच्या अर्जाची छाननी देखील होणार आहे. तसेच 20 मार्च ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर मतदान प्रक्रियेसाठी प्रत्येकी 57 मतांचा कोटा आखून देण्यात आलाय. हा आकडा महाविकास आघाडीच्या आमदारांपेक्षा जास्त असल्यामुळे महायुतीतून संधी देण्यात येणारे नेते हे बिनविरोध विधान परिषदेवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तसंच महायुती ज्यांना संधी देणार ते नेते हे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला लक्षात घेऊन निवडले जाऊ शकतात. तर यामध्ये कोणाची वर्णी लागू शकते हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Sattawari. तर विधान परिषदेच्या होणाऱ्या या निवडणुकीत भाजपकडून 3 तर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाकडून प्रत्येकी एका नेत्याला संधी देण्यात येईल. ज्यामध्ये भाजपकडून संधी मिळालेले 3 नेते हे 13 महिन्यांसाठी, तर शिवसेनेकडून संधी मिळालेला नेता हा 3.25 वर्षांसाठी, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून संधी मिळालेल्या नेत्याला 5.25 वर्षासाठी विधान परिषदेत राहण्याची संधी मिळणार आहे. आता भाजपकडून ज्यांना संधी देण्याची दाट शक्यता आहे अशा 3 नेत्यांमध्ये पहिलं नाव येतंय ते म्हणजे राम सातपुते यांचं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या जवळच्या नेत्यांमध्ये ओळखल्या जाणाऱ्या राम सातपुते यांनी 2019च्या vidhansabha निवडणुकीत malshiras मतदारसंघातून निवडणूक जिंकत आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यानंतर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी सोलापूर मतदारसंघातून नशीब आजमावलं, मात्र तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. नंतर vidhansabha निवडणुकीत मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांच्या ताकदीमुळे माळशिरसमधून देखील राम सातपुते हे पराभूत झाले. पण आता काही दिवसांपूर्वीच माढ्याचे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांनी देखील राम सातपुते लवकरच विधिमंडळात दिसतील असं वक्तव्य केलंय. शिवाय ज्या आक्रमकपणे राम सातपुते हे माळशिरसमध्ये मोहिते पाटलांना अंगावर घेत आहे ते पाहून त्यांना ताकद देणे हे गरजेचं आहे. त्यामुळे ही बाब ओळखून मुख्यमंत्री फडणवीस हे राम सातपुतेंना विधान परिषदेवर पाठवू शकतात. दुसरं नाव ज्याला भाजपकडून विधान परिषदेवर संधी देण्यात येऊ शकते ते म्हणजे प्रकाश मेहता. 2014 साली घाटकोपर पूर्व मतदारसंघातून निवडून आलेले प्रकाश मेहता यांचं 2019मध्ये तिकीट कापण्यात आलं. त्यांच्या जागी पराग शहा यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलं. त्यापूर्वी प्रकाश मेहता यांनी घाटकोपरमध्ये भाजप प्रस्थापित करण्यात मोठं योगदान दिलं. मात्र त्यांचं तिकीट कापल्यानंतर ते काही प्रमाणात बॅकफुटवर फेकले गेले. यंदाच्या विधानसभेत पराग शहाऐवजी मेहतांना तिकीट मिळणार असं म्हटलं जात होतं, पण भाजपने पराग शहा यांनाच पुन्हा एकदा मैदानात उतरवलं. पण आता प्रकाश मेहता यांची विधान परिषदेवर वर्णी लावण्यात येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे त्यामागे पाठीमागचं कारण म्हणजे येणाऱ्या काळात मुंबईत महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. त्यामुळे प्रकाश मेहता यांना ताकद देऊन घाटकोपरमध्ये जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा डाव भाजपचा असेल. तसंच घाटकोपरमधील गुजराती मतांची आकडेवारी देखील जास्त आहे. त्यामुळे प्रकाश मेहता यांना संधी दिली तर ही गुजराती मते देखील खुश होतील.
आता सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन प्रकाश मेहतांना विधान परिषदेवर पाठवलं जाऊ शकतं अशी चित्र दिसत आहेत. आता पुढचं नाव येतं ते म्हणजे सुनील राणे यांचं. भारतीय जनता पक्षाचा गड असलेला बोरिवली vidhansabha मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत विनोद तावडे यांचं तिकीट कापून सुनील राणे यांना मैदानात उतरवण्यात आलं. त्यावेळी राणेंनी 25,000 पेक्षा जास्त मत घेत विधिमंडळ गाठलं. मात्र यंदाच्या vidhansabha निवडणुकीत राणे यांचा पत्ता कट करून त्यांच्या जागी संघाच्या तालमीत तयार झालेल्या संजय उपाध्याय यांना संधी देण्यात आली. त्यामुळे बोरिवलीकर हे भाजपवर नाराज झाले होते, कारण सुनील राणेंनी गेल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये बोरिवली भागात मोठ्या प्रमाणात विकास कामं केली होती. बोरिवलीतून कोकणात जाण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या रेल्वेमागे सुनील राणे यांचा पुराव्याचा मोठा हात आहे. तसंच मतदारसंघातल्या चाळींचा प्रश्न देखील त्यांनी मार्गी लावला होता. त्यामुळे देखील सुनील राणे यांना विधान परिषदेवर जाण्याची संधी दिली जाऊ शकते. आता या 3 नेत्यांव्यतिरिक्त प्रशांत परिचारक, जगदीश मुळीक आणि राजेंद्र राऊत या नेत्यांना देखील भाजपकडून संधी देण्यात येऊ शकते, पण त्यांचं नाव हे दुसऱ्या फळीत घेतलं आहे. आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संधी देण्यात येणाऱ्या नेत्यांची नावे पाहू. खरं तर शिवसेनेला फक्त एकाच नेत्याला विधान परिषदेवर पाठवण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे शिंदे ही संधी कोणत्या नेत्याच्या वाट्याला देणार ह्याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. ज्यात सगळ्यात जास्त चर्चेत नाव आहे ते म्हणजे यामिनी जाधव यांचं. भायखळा vidhansabha मतदारसंघातून 2019 साली आमदार झालेल्या यामिनी जाधव यांनी लोकसभा आणि vidhansabha दोन्ही निवडणुकीत हात आजमावला होता, पण दोन्ही ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण आता त्यांची वर्णी ही विधान परिषदेवर लावण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळात होणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत यामिनी जाधव यांची गरज शिवसेना शिंदे गटाला भासणार आहे. दादर, भायखळा, चिंचपोकळी या भागात जाधव यांचं मोठं वर्चस्व आहे. त्यामुळे या गोष्टीचा विचार करून यामिनी जाधव यांची वर्णी विधान परिषदेवर लावली जाऊ शकते. तर शिवसेनेकडून विधान परिषदेची संधी मिळणार असं दुसरं नाव म्हणजे sada sarvankar. माहीम vidhansabha मतदारसंघातून 2014 आणि 2019 असे 2 वेळा आमदार झालेले sada sarvankar यांना यंदाच्या vidhansabha निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. त्या पाठीमागे कारण माहीम मतदारसंघात अमित ठाकरे यांची झालेली अचानक एंट्री आणि त्यामुळे विभाजित झालेली मतं. पण आता यंदा पुन्हा एकदा sada sarvankar यांना संधी दिली जाऊ शकते. त्या पाठीमागे देखील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा विचार आहे, कारण माहीम मतदारसंघ हा कधी काळी सदा सरवणकरांचा गड होता. आजही दादर माहीम या भागामध्ये सरवणकरांचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे कुठेतरी या गोष्टींना लक्षात घेऊन सरवणकरांना आमदार केलं जाऊ शकतं आणि त्यामधून महानगरपालिकेत शिवसेनेचा झेंडा फडकवला जाऊ शकतो. आता येऊयात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे. अजित पवार zeeshan siddique यांना विधान परिषदेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतात. त्या पाठीमागे कारण म्हणजे मुंबई भागामध्ये अजित पवारांकडे कोणताही मोठा चेहरा नाहीये. अशात zeeshan siddique सारखा एखाद्या नेत्याला जर संधी दिली तर त्याचा फायदा अजित पवारांच्या पक्षाला महानगरपालिकेत होऊ शकतो. शिवाय महत्त्वाची बाब म्हणजे सिद्दीकी हे मुस्लिम समाजातून येतात आणि मुस्लिम समाज पूर्वीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वोट बँक राहिलेला आहे. अशात अजित पवार सिद्दीकींना विधान परिषदेवर पाठवून आपली मुस्लिम वोट बँक पुन्हा आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करू शकतात. तसंच अजित पवारांनी आतापर्यंत जो धर्मनिरपेक्ष चेहरा टिकवून ठेवला आहे त्याला देखील याच्यातून फायदाच होऊ शकतो.
त्यानंतर आणखीन एक चेहरा जो अजित पवार विधान परिषदेवर पाठवू शकतात तो म्हणजे आनंद परांजपे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रकाश परांजपे यांचे पुत्र आनंद परांजपे यांनी नंतरच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घड्याळ हाती बांधली. तर पक्षात फूट पडल्यानंतर हे अजित पवारांसोबत गेले होते. आता सद्यस्थितीत पाहायला गेलं तर अजित पवारांच्या निकटवर्तीयांमध्ये आनंद परांजपे यांचं नाव घेतलं जातं. 2019मध्ये पक्षानं त्यांना ठाण्यातून लोकसभेचं तिकीट देखील दिलं होतं, मात्र त्यांचा पराभव झाला. आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती असल्यामुळे पुन्हा त्यांना लोकसभेचं तिकीट देण्याचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं ठरणार आहे. शिवाय अजित पवार यांना ठाणे जिल्ह्यात आपलं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर आनंद परांजपेंना ताकद द्यावी लागणार आहे आणि या गोष्टीचा विचार करून कुठेतरी परांजपे यांना विधान परिषदेवर पाठवलं जाऊ शकतं. पण या सगळ्या शक्यता होत्या. आता यापैकी कुठल्या नेत्याला विधान परिषदेवर पाठवलं जातं हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.